लोकसभेच्या अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची निवड झाली त्यांच्या अभिनंदन प्रस्तावावर सुनील तटकरे बोलले अभिनंदन प्रस्तावावर बोलताना त्यांनी ओरिजिनल राष्ट्रवादी या शब्दाचा वापर केला यावेळी सुप्रिया सुळे देखील सभागृहात उपस्थित होत्या पण त्या आधी व्हिडिओला लाईक करा बातमी महाराष्ट्राची ह्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आपल्या अभिनंदन मला मराठीत बोलण्याची परवानगी दिल्याबद्दल आपले मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपल्या मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो अध्यक्ष महोदय अठ्ठावी लोकसभा नावा इतिहास घेऊन आलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्याच्या नंतर एकोणीसशे बासष्ट सालामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र जवाहरलालजी नेहरू हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले होते आज आम्हाला या गोष्टीचा अभिमान आणि गर्व आहे की बासष्ट वर्षाच्या कालावधीच्या नंतर देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेने नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधानामध्ये आरोप केलं याचा अभिमान आम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी आणि म्हणजेच या अठराव्या लोकसभेचे सलग दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्ष होण्याचा बहुमान आपल्याला मिळाला त्याच्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो मी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या रायगडचा खासदार रा आहे आणि आज माझ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज बसलेत ही आजची लोकसभा त्याची साक्ष देते आहे त्याचा मनापासून अभिमान या ठिकाणी आहे गेली पाच वर्ष त्या वाक्यावरती बसून ओके okay. आपण मला न्याय दिलात आता इथे बसून आपल्याकडनं न्याय मिळेल शून्य काल आणि इतर वेगवेगळे प्रश्न सोडण्याची बांधिलकी आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत असतानाच आम्हाला सुद्धा आणि महाराष्ट्राला आमचा वेगळा आवाज उठवण्याची संधी आपल्या मार्फत मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आपल्या अध्यक्षतेखाली आम्हाला मिळावा अशी अपेक्षा करून थांबतो धन्यवाद